अमरावती लोकसभेची जागा महाविकास आघाडीत काँग्रेस आणि ठाकरेंची शिवसेना असा दोघांचा दावा होता, पण ठाकरेंनी ही जागा प्रतिष्ठेची न करता काँग्रेसला सोडली आणि 21 मार्चला काँग्रेसनं बळवंत वानखेडेंची उमेदवारी जाहीर केली. इकडं महायुतीत भाजपनं आपल्या पक्षातल्या नेत्यांचा आणि बच्चू कडूंचा अंतर्गत विरोध असूनही नवनीत राणांना तिकीट जाहीर केलं. राणांना तिकीट जाहीर झालं, त्यानंतर त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला, पण त्यांचे पती रवी राणा मात्र स्वतःच्या युवा स्वाभिमान पक्षातच राहिले. हे सगळं घडलं 27 मार्चला. त्यामुळं भाजप विरुद्ध काँग्रेस असा सामना अमरावतीत होणार हे नक्की समजलं गेलं. पण कधीपर्यंत, तर 29 मार्चपर्यंत. कारण 29 मार्चला महायुतीला धक्का देत बच्चू कडूंनी प्रहारकडून दिनेश बूब यांची उमेदवारी जाहीर केली आणि अमरावतीची लढत झाली त्रिकोणी. बच्चू कडूंचा हा तिसरा कोन अमरावतीच्या प्रचारात प्रचंड गाजला. सभा गाजवल्या, राणा दाम्पत्याला थेट विरोध केला. सभेसाठी मैदानाची परवानगी मिळाल्यानंतरही सभा घेता आली नाही, तेव्हा पोलीस उपायुक्तांसोबत झालेली त्यांची बाचाबाची हा सुद्धा चर्चेचा विषय ठरला. मग त्यांनी शहांच्या सभेवेळी 1 लाख लोक घेऊन येणार असं सांगितलं, त्यापासून माघार घेतली, पण पदयात्रा काढून अमरावतीमध्ये जोर लावला. आता अमरावतीमध्ये राहुल गांधींची सभा झाली, यशोमती ठाकूर यांनी सगळा मतदारसंघ पिंजून काढला, पण चर्चेत काय राहिलं, तर बच्चू कडू विरुद्ध राणा दाम्पत्य हा सामना आणि त्यातही चर्चेत राहिले महायुतीमध्ये असूनही महायुतीच्या उमेदवाराला आव्हान देणारे बच्चू कडू. बच्चू कडूंनी उमेदवार देऊन प्रचारात जोर लावून अमरावतीची लढाई प्रतिष्ठेची केली. पण या लढाईत बच्चू कडू जर जिंकले तर फायद्यात राहणार आहेतच, पण हारले तरीही फायद्यातच राहणार आहेत. हार आणि जीत दोन्हीही बच्चू कडूंच्या पथ्यावरच पडणार आहे. पण कसं पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सगळ्यात आधी समजा अमरावतीच्या जागेवर बच्चू कडू जिंकले तर त्यांना काय फायदा होईल हे पाहूयात. तर पहिली गोष्ट म्हणजे बच्चू कडूंच्या ताकदीवर शिक्कामोर्तब होईल. काँग्रेसचे बळवंत वानखेडे हे स्टँडिंग आमदार, नवनीत राणा या स्टँडिंग खासदार, दोघंही अनुक्रमे काँग्रेस आणि भाजप या राष्ट्रीय पक्षांच्या चिन्हावरचे उमेदवार. त्यांना मात देणं हा निश्चितच मोठा विजय असेल. त्यातही अमरावतीमध्ये पारंपरिक विरोधक असणाऱ्या राणा भाजपच्या तिकिटावर उभ्या असताना बच्चू कडूंनी विजय मिळवला तर राणांचा पराभव केला, राणांना भाजपचा पाठिंबा असल्यानं भाजपचाही पराभव केला. हे नॅरेटिव्ह बच्चू कडूंच्या बाजूनं उभं राहील, जे त्यांच्या ताकदीवर शिक्कामोर्तब ठरेल. दुसरी गोष्ट म्हणजे प्रहारची पुनर्बांधणी करण्याची संधी. एकनाथ शिंदे यांच्या बंडावेळी गुवाहाटीला गेल्यामुळं बच्चू कडूंवर गद्दार म्हणून टीका झाली. त्यांच्या विरोधात 50 खोके एकदम मुक्केच्या घोषणा दिल्या गेल्या. आपण बदनाम झाल्याचं स्वतः बच्चू कडूच म्हणाले.
या सगळ्यामुळं प्रहारच्या प्रतिमेवर पण परिणाम झाला. बच्चू कडूंनी महायुतीत शिंदेसोबत आहे पण भाजपसोबत नाही अशी भूमिका घेतल्याची चर्चा झाली. साहजिकच पक्ष किंवा संघटना म्हणून भूमिकेत एकवाक्यता नाहीये, पण जर अमरावतीची जागा जिंकली तर त्यांना संघटनेची पुनर्बांधणी करण्याची संधी मिळते. 2-3 टर्म नगरसेवक असणाऱ्या कार्यकर्त्याला आमदार आणि खासदारांच्या विरुद्ध निवडून आणण्याची जादू जमली तर संघटनेत नवी जान भरता येते. अमरावतीचा सगळा पट्टा एकट्या बच्चू कडूंच्या नावावर घुमतोय. बंड करायचं तर असं हे म्हणायची संधीही बच्चू कडूंना आणि प्रहारलाच मिळते. तिसरी गोष्ट, विधानसभेचा डाव. बच्चू कडूंनी भाजपच्या विरोधात भूमिका घेतली. बच्चू कडू पोलीस उपायुक्तांना भिडले. बच्चू कडूंनी हाय नाही तो सगळा जोर लावला. आता हे सगळं बच्चू कडू फक्त खासदारकीसाठी करतायत का? तर नाही. जिंकले तर गणित विधानसभेचं पण बसतंय. कसं? तर आत्ता भाजप विरोधात गेले असले तरी बच्चू कडू शिंदेच्या जवळचे, ते महायुतीतून बाहेर पडणार नाहीत असंच सांगण्यात येतंय. समजा अमरावतीमध्ये दिनेश बुब जिंकलेच तर बच्चू कडूंचा महाराष्ट्रात एक खासदार निवडून येतो, ज्यामुळं विधानसभेचा डाव आखणं सोपं जातं. विधानसभेलाही महायुतीसोबतच राहून एक खासदार आणि 2 आमदारांच्या जोरावर वाढीव जागांची मागणी बच्चू कडू विधानसभेला करू शकतात. समजा बच्चू कडू अमरावतीमधून जिंकले तर होणारी चौथी गोष्ट म्हणजे अमरावतीमध्ये पूर्ण होल्ड मिळणं. अमरावतीमध्ये काँग्रेसची स्वतंत्र ताकद आहे, 3 आमदार आहेत, यशोमती ठाकूर यांच्यासारखं नेतृत्व आहे, तर भाजपही अनेक नेत्यांना बळ देऊन इथं आपली लाईन मोठी करायला बघतंय. सेनेचे अडसूळ इथं ताकद राखून आहेत, पण तरीही अमरावतीच्या लढाईचं चित्र उभं करायचं म्हणलं की राणा विरुद्ध कडू हेच समोर येतं. अमरावतीवरचा आपला होल्ड वाढवायचा असेल तर बच्चू कडूंना खासदारकीचा डाव महत्वाचा आहे. त्यातही भाजपच्या पाठिंब्यावरच्या नवनीत राणा आणि यशोमती ठाकूर या दोघांना हरवून हा डाव बसवता आला तर अमरावतीचा पूर्ण होल्ड घ्यायची संधी त्यांना मिळते. खास करून राणा दाम्पत्याला बॅकफूटवर ढकलून अमरावतीचे एकमेव पोस्टर बॉय बच्चू कडूच ठरत असते. हे सगळं आपण बोललो दिनेश बुब म्हणजेच बच्चू कडूंचे उमेदवार समजा निवडणूक जिंकले तर काय होऊ शकतं याबद्दल. आता बघू दुसरी शक्यता की समजा बच्चू कडू हरले पण त्यांना मिळालेल्या मतांमुळे नवनीत राणा जिंकल्या तर. आता या तरला काय होतंय तर बच्चू कडू फायद्यातच राहतात. ते कसं याची कारणं बघू. पहिली गोष्ट म्हणजे महायुतीचा सॉफ्ट कॉर्नर. अमरावती लोकसभेत दलित आणि मुस्लिम मतांचा मिळून अंदाजे आकडा आहे 5 लाखाच्या जवळपास. या मतदारांमधला मोठा शेअर दिनेश बुब घेतील अशी चर्चा आहे. आता हा मतदार काँग्रेसचा पारंपरिक मतदार, त्यामुळं इथं मतविभाजन झालं तर फटका काँग्रेसला बसणार आणि राणा प्लस मध्ये जायची शक्यता थोडीशी वाढणार असं अमरावतीची लोक सांगतात. मग असं झालं तर काय होतंय तर बच्चू कडूंनी भाजपची बी टीम म्हणून काम केल्याची किंवा भाजपला पूरक भूमिका घेतल्याची भावना केंद्रीय भाजप नेतृत्वाची होऊ शकते. तशीच ती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची सुद्धा होऊ शकते.
थोडक्यात काय, तर निकाल या शक्यतेवर लागला तर यंदाची राणा विरुद्ध कडू ही फाईट नुरा कुस्ती ठरणार आणि बच्चू कडूंमुळे राणांचा विजय सोपा झाला हे नॅरेशन भाजपच्या महायुतीच्या मनात बच्चू कडूंविषयी सॉफ्ट कॉर्नर निर्माण करण्याची शक्यता तयार होणार, ज्याचा फायदा बच्चू कडूंना विधानसभेसाठी होऊ शकतो आणि आगामी राजकारणासाठी. दुसरी गोष्ट म्हणजे राणा विरोधकांशी मोठ बांधून आपल्याकडे नेतृत्व ठेवल्याचं नॅरेटिव्ह. आता पुन्हा आपण समजावर येऊ, म्हणजे कसं, तर समजा राणा जिंकल्या, समजा बच्चू कडूंचा उमेदवार दुसऱ्या क्रमांकावर राहिला तर काँग्रेसला पिछाडीवर टाकल्यामुळं बच्चू कडूंची कॉलर ताठ होऊ शकते. फक्त राणा दाम्पत्य नाही तर राणा दाम्पत्य प्लस भाजप अपोनंट असताना दुसरा मोठा प्लेअर आपण असल्याचं सिद्ध करण्याची संधी बच्चू कडूंना मिळते, ज्यामुळं अमरावतीमधली राणा विरोधकांची स्पेस एकट्या बच्चू कडूंकडे जाते आणि नेतृत्वाची लाईनही बच्चू कडूंचीच मोठी होते. तिसरी गोष्ट म्हणजे बच्चू कडूंना अमरावतीमध्ये आपला खुट्टा बळकट करता येईल. आता जिंकल्यावरच ठीक आहे, पण समजा हारले तरी खुट्टा कसा बळकट होतोय, तर गद्दारी आणि खोक्यांचा टॅग, सरकार सोबतच असल्यानं आंदोलनांची कमी झालेली धार आणि राणा दाम्पत्याची वाढत चाललेली ताकद यामुळं बच्चू कडू अमरावतीत बॅकफूटवर गेल्याची चर्चा होती. या चर्चांना छेद देण्यासाठी काहीतरी मोठा विषय करणं महत्त्वाचं होतं, तोच बच्चू कडूंनी जमवला. ही निवडणूक लढवून बच्चू कडूंनी जोरदार प्रचार केला. मोठा इतिहास नसलेल्या सामान्य कार्यकर्त्याला खासदारकीच्या शर्यतीत आणलं. अमित शहांच्या सभेला विरोध करून TRP ओढून काढला, प्रहारला पुन्हा बळ दिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अमरावतीच्या राजकारणात रिलेव्हंट राहून इथं आपल्याला नाकारून चालत नाही हे दाखवून देत खुट्टा बळकट करायचा प्रयत्न केला. तुम्हाला काय वाटतं? 27 मार्चला दुरंगी आणि 29 मार्चला तिरंगी झालेल्या या लढतीचा 4 जूनला काय परिणाम दिसणार आणि निकाल काहीही लागला तरी बच्चू कडूंनी फायद्यात राहणं जमवलंय का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.